यानंतर एक धक्कादायक बात-, बातमी सुरुवातीला नाशिकमधनं पाहूयात. सासूला मारणाऱ्या जावयाचाच यात मृत्यू झालेला आहे. नाशिकमधली घडलेली ही घटना आपण पाहतोय. निर्दयी केदार हांडोरे याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. तसंच पत्नीवर सुद्धा त्यानं प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. आपली पत्नी तसंच सासू याला मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला अखेर जीव गमवावा लागलेला आहे. नाशिकमधली ही घटना आपण पाहतोय.
दोघांना इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्यात आलंय. त्यांचे पारिवारिक काही विवाद होते. दोघं झोपलेले असताना मुलांनी स्वतःवर पण तो लिक्विड टाकून स्वतःला जाळायचा प्रयत्न केला आणि ह्या दोघांना पण इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्याचा प्रयत्न केलाय. मुलीला जवळजवळ पन्नास टक्के भाजली गेली आहे आणि आई जी आहे तिचं वय अडोतीस आहे, ती जवळजवळ पासष्ट टक्के भाजली गेली. दोघं क्रिटिकल आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये आता चालू आहे.
आपण पाहतोय पत्नीवर सुद्धा या इ-, किरण गोटूर आमचे प्रतिनिधी, अ, आहेत या घटनेविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी. अ, किरण, काय, अ, काय माहिती आहे या सगळ्याबद्दल आणि मुळात हा हल्ला का करण्यात आला होता या इसमातर्फे, अ, आणि मुळात पत्नी आणि सासूवर असा कोणता राग होता त्याचा?
स्नेहा, अतिशय धक्कादायक ही घटना आहे. काल रात्रीच्या सुमारास सिन्नरच्या होनारवाडीमध्ये ही घटना घडलेली होती. नेमकं हा जाळण्याचा प्रयत्न जावयाने म्हणजे एकूणच का बरं केला त्या संदर्भात अद्याप अधिकृत माहिती कळू शकलेली नाहीये, पण घरगुती वादातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती सिन्नर पोलिसांनी दिलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणात जो केदार जे हंडोरे आहे, म्हणजे जो नवरा होता, त्याचा उपचारादरम्यान मृत्यू.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.